किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात गोदा दिल्लीहून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीतून मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. धान्या वाघाला सामोरा जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि ह्या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. मित्रांनो, सुमारे साडेतीनशे वर्षांपूर्वी आपल्या महाराष्ट्राला एक वीरपुत्र मिळाला, ज्याने आपल्या आजोब पराक्रमाने, शौर्याने, धाडसाने, जिद्दीने मुतबर मावळ्यांच्या जोरावर अबाय भय शौर्य गाजवले. मानाचा मुजरा करते शिवाजी महाराजांना, ज्याने मनाती मातीत भगवा झेंडा फडकला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षापासून स्वराज्याची सूत्रे हाती घेतली. अफजल खान, शाहिस्ता खान, औरंगजेब यासारख्या बदला शत्रूंना लढा दिला. महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, स्वराज्यावर जीवापाड प्रेम केले. हवा वेगाने धावते, हवापेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने धावते, हवापेक्षा त्यांचा वेग होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्याय विरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. छत्रपती शिवाजी महाराज जिजाऊंच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला. एवढे बोलून मी माझ्या दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढे सांगते, जाता जाता एवढे सांगते, गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजरात गजरा मोगऱ्याचा गजरा, शिवाजी महाराजांना मना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.